एवढा निरोप सांग माझ्या बापाला, सांग माझ्या बापाला, गणपती सणाला या मला न्यायला, गणपती सणाला या मला न्यायला. अगं शेवटी माझा मोबाईल घेतलास का गं? अगं अगं शेवटी माझा लॅपटॉप घेतलास का गं? अगं अगं शेवटी माझी साडी घेतलीस का गं? अगं अगं शेवटी माझा गजरा घेतलास का? माझी तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझ्या गळ्यातलं गंतन देवा अखंड लागू द्या.
माझ्या गळ्यातलं गंधन देवा अखंड लागू द्या.
जसे झलक कोकणची ग.
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
सांग माझ्या बापाला,
सांग माझ्या बापाला,
सांग माझ्या बापाला,
सांग माझ्या बापाला,
गणपती सणाला या मला न्यायला,
गणपती सणाला या मला न्यायला,
गणपती सणाला या मला न्यायला.
गणपती सणाला या मला न्यायला.
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी काली काली लाडकी,
काढली पालखी काय काली लाडकी,
काढली पालखी काली काली लाडकी,
काढली पालखी काय काली लाडकी,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
पाळणा बांधिला,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
एवढा निरोप,
सांग माझ्या आईला,
सांग माझ्या आईला,
सांग माझ्या आईला,
सांग माझ्या आईला,
चवथी सणाला या मला न्यायला,
चवथी सणाला या मला न्यायला,
चवथी सणाला या मला न्यायला.
चवथी सणाला या मला न्यायला.
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी,
काढली पालखी खाय बहिणाली लाडकी,
काढली पालखी काय बहिणाली लाडकी,
काढली पालखी खाय बहिणाली लाडकी.
काढली पालखी काय बहिणाली लाडकी.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली,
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 तुळशीच्या पूजेला आज मी लागली,
तुळशीच्या पूजेला आज मी लागली,
तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझ्या कपाळात लाल कुंकू आता अखंड लाभू द्या,
माझ्या कपाळात लाल कुंकू आता अखंड लाभू द्या,
माझ्या कपाळात लाल कुंकू देवा अखंड लाभू द्या.
माझ्या कपाळात लाल कुंकू देवा अखंड लाभू द्या.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली,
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 तुळशीच्या पूजेला आज मी लागली,
तुळशीच्या पूजेला आज मी लागली,
तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझी तुळस वाढू द्या,
माझ्या गळ्यातलं गंठण देवा अखंड लाभू द्या,
माझ्या गळ्यात गंठन देवा अखंड लाभू द्या,
माझ्या गळ्यातलं गंठण देवा अखंड लाभू द्या.
माझ्या गळ्यात गंठन देवा अखंड लाभू द्या.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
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 तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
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 तुळस वाढून द्या.
माझी तुळस वाढू द्या.
माझी तुळस वाढून द्या.
माझी तुळस वाढू द्या.
माझ्या हातातले हिरवा चुडा आता अखंड लाभू द्या.
माझ्या हातातला हिरवा चुडा आता अखंड लाभू द्या.
माझ्या हातातला हिरवा चुडा देवा अखंड लाभू द्या.
माझ्या हातातला हिरवा चुडा देवा अखंड लाभू द्या.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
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 तुळशीच्या पूजेला आज मी लागली.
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 तुळस वाढून द्या.
माझी तुळस वाढू द्या.
माझी तुळस वाढून द्या.
माझी तुळस वाढू द्या.
माझ्या पायातले पैंजण देवा अखंड लाभू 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 द्या.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला, ओ मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला, मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला, ओ मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला, मला गणपती दिसला.
गणपती दिसला नि देव काय गालात हसला नि देव काय गालात हसला.
गणपती दिसला देव काय गालात हसला, देव काय गालात हसला.
गणपती दिसला नि देव काय गालात हसला नि देव गालात हसला.
गणपती दिसला देव काय गालात हसला, देव काय गालात हसला.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला, ओ मला गणपती दिसला.
जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला व मला गणपती दिसला.
गणपती दिसला नि देव काय गालात हसला नि देव काय गालात हसला.
गणपती दिसला नि देव काय गालात हसला नि देव काय गालात हसला.
गालात हसला नि देव काय उंदरावरी बैसला नि देव काय उंदरावरी बैसला.
गालात हसला नि देव काय उंदरावरी बैसला नि देव काय उंदरावरी बैसला.
बोल. ए दोघांनी घ्या, दोघांनी घ्या, पण दोन मिनिटात तरी घ्या. ए चाय घे, हे कर, आरसं बिरसं दाखवा असा जरा. असं नाही नाही
रेश्मा काय जोरात बोल, रेश्मा जोरात बोल.
ए बोल बोल चल.
नाही नाही आता काय फुफू करत होतं काहीतरी.
अगं शेवटी माझा मोबाईल घेतलास का ग? अगं अगं शेवटी माझा लॅपटॉप घेतलास का ग? अगं अगं शेवटी माझी साडी घेतलीस का ग? अगं अगं शेवटी माझा गजरा घेतलास का ग? अगं अगं शेवटी माझी बांगडी घेतलीस का ग? अगं अगं शेवटी माझी माळ घेतलीस का ग? अगं अगं शेवटी माझी टिकली घेतलीस का ग? अगं अगं शेवटी माझा गजरा घेतलास का ग?
ची कोकण कन्या सानू बघा, आता रात्रीचे जवळजवळ वाजलेत अडीच. अडीच वाजता फुगडी घालण्याची धमाल मस्ती आवड सानूला बघा किती आहे. सानू काय भेटलं?
कपकेक.
आमची सानुली फुगडीची जबरदस्त आवड आहे, गाणी बिणी म्हणता, तुम्ही बघितलं असाल. आता वाजलेत रात्रीचे अडीच आणि अडीच वाजता बघा फुगडी घालता आजींसोबत, आजी आणि काकी सगळ्या वहिनी.
आणि बघा आमचे यंग यंग ग्रुप बघा, गुगल मॅन सगळे इथे दिसत नाहीत, काळोख आहे थोडं, इंटरनेटवरती लागलेले आहेत. <laughs> जिओ पकडता बऱ्यापैकी आहे.
ह्याची चान्सेस कमी, जर कुठला नशिबात असली तर भेटली तर भेटली. त्या दिवशी तसं झाला मामाच्या बरोबर सांगितलं मा तात्का माणूस मांडवीची.
मंडळी आता रात्रीचे म्हणजे सकाळचे वाजले तीन, तीन सव्वा तीन वाजलेत आणि आता आराम करतात फुगडीवाली जरा महिला मंडळ. सानू बघा आमच्या इकडे लाडू खाना चालू आहे, लाडू आणि प्रसादी. आणि आता थोड्या वेळात पुन्हा चालू होतली. सकाळचे वाजले सव्वा तीन आणि जोरात रंगत येईल आहे कोकणात फुगडेंका आता श्री गौरी मातेच्या जागरणला. आणि बंधुराज बसलेत आपल्या इकडे बघा.
ए चला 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 उठा.
फुगडी फुगडीचे शो कधी भेटणार तुझ्या बघू? हा आता लवकरच आमच्या बंधुराजांची स्टाईल बघू भेटणार.
आता आता
गुरुदास डांगे, चला चला.
चला फुगडीवाला.
आणि इंटरनेटवाली मंडळी बाहेर बसली, ऑनलाईनवाली. हो सुभाष डांगे,
भाई तीन वाजता तरी जागो राहिलो म्हणजे कमाला.
आता बायको आतून फुगडी घालताय ना म्हणून जागो राहिलोय तो.
भाई तू आज एवढं जागो कसं राहिलो?
बाय बायको आतमध्ये फुगडी घालताय.
काकी उठ. आमची ये आता आतमध्ये लागलं फुगडी. काकी कुठे फुगडी घाला तुझी.